आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मनोरमा खेडकरला कोर्टाने दिली तीन दिवसांची पोलीस कोठडी;धमकी प्रकरण पडलं महागात. ट्रेनी I A S पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरला आज सकाळी पुणे ग्रामीण पोलिसांनी महाडमधून ताब्यात घेतलं. स्थानिक पोलीस ठाण्यात नोंद करून पोलीस तिला पुण्याला घेऊन आले. त्यानंतर सर्व प्रक्रिया पूर्ण करून तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. त्यानंतर पोलिसांनी मनोरमा खेडकरला कोर्टात हजर केलं होतं. पोलिसांनी कोर्टात मनोरमा खेडकरला सात दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी केली आहे. मात्र कोर्टानं मनोरमा खेडकरला तीन दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मनोरमा खेडकरचं काही दिवसांपूर्वी स्थानिक शेतकऱ्यांना धमकावतानाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. पुणे पोलिसांशी देखील तिनं हुज्जत घातली होती. गेल्या काही दिवसांपासून मनोरमा खेडकरचा तपास पोलीस करत होते. आज अखेर पोलिसांनी मनोरमा खेडकरला महाडमधील हॉटेलमधून अटक केली आहे. स्थानिक पोलीस ठाण्यात नोंद करून पोलीस त्यांना पुण्याला घेऊन आले. त्यानंतर सर्व प्रक्रिया पूर्ण करून तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. त्यानंतर कोर्टात पोलिसांनी मनोरमा खेडकरला सात दिवसांची कोठडी द्यावी अशी मागणी केलेली होती. मात्र कोर्टाने मनोरमा खेडकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नवीन कलम वाढ झाल्यामुळे मनोरमा खेडकरच्या अडचणीत वाढण्याची शक्यता आहे. मनोरमा खेडकरवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचे कलम तीनशे सात काढण्यात आले. आधी फक्त शेतकऱ्यांना धमकावल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र नवीन कलम वाढ झाल्यामुळे मनोरमा खेडकरच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये आता मनोरमा खेडकरच्या अडचणी मात्र वाढल्या आहेत.